हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज काल होते कपाशीत. कालचा ब्लॉग तर तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. काल होते कपाशीत आणि आज आले रोप खुरपायला. तर कांद्याचं रोप खुरपायचं काम चालू आहे. दुपारी जेवायला सुटलो, बाया झोपल्यात, थोडे वेळ आराम करत्यात. म्हणलं तोपर्यंत चला आपलं. तर हे फणसाचं झाड आहे बरं का. ज्यांनी ज्यांनी फणसाचं झाड बघितलं नसेल ना त्यांनी त्यांनी बघून घ्या. तर हा बघा असं आहे फणसाचं झाड आहे, पण अजून त्याला फणस आलेले नाही तर. आणि आज म्हणजे वेगळ्याच राळात, एकदमच नवीन राळात, म्हणजे तशी आलेली आहे मी एकदा दोनदा, पण एकदमच नवीन राळात कामाला आलेली आहे. आणि म्हणलं चला तर इकडचं वातावरण म्हणजे नवीन ठिकाणी आलं की कसं माणसाला करमत नाही, बोर होतं, हे होतं, घरी कधी जाईन असं होतं. तर म्हटलं चला आज इकडच्या भागात कसं वाटतंय तर सगळ्यांशी शेअर करू. तर हे आहे आंब्याचं झाड, म्हणजे आंब्याचे झाडं इथून 4-5 येते बा इकडं, येऊन देऊन ताटीची खूप छान आहे वातावरण. तसं इकडं करमणूक आहे, एवढं काय बोर नाही. पण पहिल्या वेळेस आलं की माणसाला आणखीनच बोर होतं, असं नको नको होतं, घरी जाऊशी वाटतं. पण आता इथं म्हणजे बाया पण <clears throat> आम्हीच आमच्याच आहेत तिकडच्या, त्याच्यामुळं काही बोर व्हायसारखा काही विषय नाही. आणि वातावरण पण इकडे छान वाटतंय, करमतंय. नारळाचे झाडं वगैरे, आंबे बिंबे, तर त्याच्यामुळं करमणूक खूप छान आहे. आणि नवीन राळात आलो तर असं काही नाही वाटलं, कारण तिकडं असल्यासारखंच वाटलं मग घरी घरापाशी. आणि इथं कापूस होता, तर कापूस पहा तर तुम्ही 2 दिवस बघितलाच माझ्या वावरात कापूस शेवट शेवट कसा राहतो, तर ह्यो पण तसाच झालाय. नंतर शेवटचा कापूस आहे आता तो पण तसाच झालाय. आणि ते आराम करतात तिथं, तोपर्यंत म्हणलं चला आपण यांना सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीना आपलं हे दाखवू. तर बदामाचं झाड बघा, रानात बदामाचं झाड आहे, तर केवढं झालं आणि आता सगळे पान असे गुलाबी गुलाबी, त्या पानाला कलर किती छान आलाय, गुलाबी गुलाबी, किती छान वाटतंय ते, असं लाल लाल हिरवं हिरवं एकदम असं छान वाटू राहिले. म्हणजे निसर्ग फळा फुलांनी भरलेला असलं तरच तिथंच करमतं असं म्हणायचं मला. कारण आणि इथे विहीर आहे, विहिरीचं ते डबकं दिस म्हणजे सगळीकडून झाडं असल्यामुळे ते तसं दिसू राहिलं तिथं. पण तिथं विहीर आहे, विहिरीचं डबर टाकलं आहे तीवर.
आणि फळं फुलं आता म्हणजे इथंच बघा, दुसरीकडचं तर जाऊ द्या, इथलंच बघा. हे बदाम, इकडं ही आंब्याची ताटी आणि इकडं नारळ, ते सगळं असलं नारळ बिरळ, त्याच्यामुळं मग किती ते म्हणजे वेगळंच असं वातावरणच एकदम प्रसन्न वाटतं, छान वाटतं आणि काही वाटत नाही. कुठं नवीन ठिकाणी गेल्यासारखं पण वाटत नाही आज. तर भारी वाटलं आहे इकडं कामाला येऊन, एवढं काय बोर नाही झालं. तर चला आवरू, म्हणजे उठल्यात त्या, घालत्यात त्यांचे शर्ट बिर्ट कपडे. तर मला पण घालावं लागेल शर्ट, कारण इकडं लई अशी भुरकट भुरकट माती आहे, सगळं अंगावर केसावर पांढरं पांढरं उडत आहे. आंब्याला आता बार येण्याची शक्यता आहे, बार येणार आहे. तर असं होतं आज इकडचं वातावरण. हे कांद्याचं रोप. हा मग माझं हे आणा शर्ट आणि ते आणा. खुरपे इकडे ठेवलेले, त्या म्हणतात खुरपे घेऊन येताना, म्हणलं मग तुम्ही पण मग येताना शर्ट आणि ते आणा, मी कोण खुरपे घेऊन जाते. खुरपे इकडल्या कडेला ठेवले असते ना, आता आम्हाला तिकडे इथल्या राहिलेल्या कोपऱ्यात खुरपायचं आहे. रस्त्याच्या कडेला आहे शिवाय गाव, इथून जवळच आहे पिंपळगाव म्हणून, तर रस्त्याच्या कडेलाच आहे आणि छान वातावरण आहे. तर हे रोप खुरपायचं काम चाललं आहे आमचं. इकडून राहिले ते दोन चार वाफे, पण आता आहे ना हे दोन चार वाफे मागं ठेवायचेत, तिकडचे वाफे खुरपायचेत. हे विहीर आहे इथं. हा तर हे बघा खुरपे खुरपायचे. कुठं कुठं? अहो मग नाही सापडले, तीनच सापडले. मला खुरपे सापडा आणि यांनी कुठं टाकले तर. एक इळा सापडलाय परत. आता एक नाही सापडलं बरं का, चार सापडलेत.
तर चला, मला वरडत्यान म्हणत्यान तिकडं काय करीत बसली. तर भेटू पुढं ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहत असे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नसलं केलं तर. आणि चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आज खूप लांब रोप खुरपायला गेलो होतो आणि रोप खुरपलं, घरी आले आता. आता वाजले 6. घरी आल्या आल्या इतका कंटाळा येतो, इतका कंटाळा येतो, घरात पण जाऊशी वाटत नाही. मी दरवाजा पण न उघडला, तुम्हाला दाखवते. हे बघा, आले आणि पहिले अगोदर इथंच बसले बाहेर. लय कंटाळा आलाय उठायचा, पण आता कंटाळा येऊन काय करावं तर लागणारच आहे. स्वयंपाक करावं लागेल, चहा करावं लागेल. अजून मी हातपाय पण नाही धुतले, अशीच बसले. कारण घरच्या वावरात गेल्यावर बी तितकंच पळपळ असते, कुठं कामाला गेलं तरी तेवढीच पळपळ असते. माणसाचं जीवन नुसतं धावपळीतच चाललंय, कधीही निवांत होऊ माहीत नाही. ह्या जन्मात तर नाही वाटत, पुढचा जन्म कसा भेटतोय काय माहीत. ह्या जन्मात तर सारी धावपळीतच जीवन चाललंय. तर मला वाटलं होतं घरी आल्यावर मला शेळ्या सोडावं लागत्यान, कारण शेळ्या सोडायच्याच होत्या, पण ते मधीच घरी आल्याला दिसलं की त्यांनी शेळ्या सोडल्यात. तर मला वाटतंय त्यांनी चारायला नेल्या शेळ्या, तिथं काही शेळ्या नाही येतात. तर चला, कितीक उपटली कितीक नाही कपाशी ते तरी बघून यावं वावरात जाऊन. तर आता दरवाजा उघडायचा राहून देते, अगोदर वावरात चक्कर मारून येते, कसं झालं किती उपटले. गाडीवरच जायचं होतं पण नाही गेले, आता पै पैच चालले. का गाडीवर गेलेच परडन काय नाही, गाडीवर गेलेच परडन. पै पै म्हणलं ना तर येताना अंधार पडन. वावरात म्हणलं बघा किती उपटले. तर शेळ्या बी ते इथंच घेऊन आलेले दिसते तर. आणि शेंडे कापून नेल्यामुळं कपाशी कशी दिसू राहिली एकदम बुट्टी बुट्टी, नाही तर माणूस कपाशी दिसत नव्हतं, एवढी वाढलेली होती. तर चला बघू त्यांनी किती उपटले किती नाही. मला लय हौस लागली रानात यायची, दमले तरी बी. घरी एखादी चहा पिऊन गपचीप बसले असते हातपाय धुवून. मला लय कंडे साऱ्या दुनियाचा. रानातल्या कामाचा धाक पडतो घरच्या बी, दुसरीकडं कामाला जाऊशी वाटतं, सगळंच पाहिजे असतं आपल्याला. पैशाच्या अडचणीमुळं बाहेर कामाला जाणं गरजेचंच असतं. आणि इथं पण शेळ्या कुठे जाऊ कुठं थोडं पोलपासून लांब टाकायचं ना, म्हणजे पेटून द्यायला.
पोलपासून लांबच आहे ना, पोल कुठं आला?
जमन का?
असं चिमट्याने कपाशी उपटायचं काम चाललं बघा, किती कष्टाचं काम असतं. तिथं एवढी उपटली त्यांनी, ढिगल घातलाय. आणि इथंच माझ्या मैना पण चरायला आणल्यात. तर मैना चरा त्यात पुढं पुढं, हे उपटी त्यात मागं. तसं चिमट्यात हे करून लगेच पटकन उपटती. हाताने उपटायचं सोपं नाही ते, हाताने उपटू शकत नाही कपाशी, म्हणून ते अशी चिमट्याने उपटी देत. तर मैना बघा कशा धरडून पडल्यात खायला, खाऊ राहिल्यात. आता पूर्ण दिवस मावळा आहे. कवाशी आणल्या त्या हो?
5 वाजता.
तुम्हाला इथं बरोबर उपटून ते त्याला बांधल्या काय त्यांना?
करा ते.
सो मोकळ्याच्यात ना?
उद्या लवकर जाऊ आता.
हां.
नाही त्यांचं झालं.
कारण त्या बी चरतात आणि तुम्ही बी हे करता आहे का नाही, उपटीतात म्हणजे त्यांचा भाग होतो मग. हिरगार आहे मग शेळ्यांना आणि त्यांना खायला पण. शेंडे होते का आज न्यायला?
मग नाही देत. तिकडून पलीकडून पाटा पटलं हे.
तिकडून उपटलं का त्याकडीन काही?
हा मग.
हां.
उद्याच्याला असं थोडं झालं पाहिजे निम्म होईल.
हां, त्याकडीन एक पाटा उपटला म्हणतात. इथून बरोबर निम्मा होत असतं, कारण मी इथूनच टप्पा करीत असते. इथून इकडं काही कापूस यायचा आहे का नाही, इकडं निम्म राहतं आणि इकडं निम्म राहतं. तर अंधार पडलाय मग आता. कवाशी आणलं तुम्ही? 5 वाजता?
हा, थोडी वेळ जाय, तू जायचं तर पुढं मी येतोच मागे.
मी जाणार बाई, मी दमले आता मरणाची. मला चहा घरी जाऊन चहा पिऊ वाटू राहिला. चहा प्यायचा होता, पण मी म्हणलं यांना शेळ्या का उपटून देत का नाही म्हणलं, तर थोड्या वेळ शेळ्यापासून थांबावं लागत का म्हणून मी आले. लय पाला होता हो याला, पण काय आता.
काय ते रानं नीट करायची ना, आता पाल्याचं काय.
काय म्हणला गणू, याला हे करावं लागेल का रेगा मारला?
हो, आता हे उपटून झाल्याशिवाय काय, उपटून झालं का?
काय गरज नाही रेगायची, रोटा मारला तरी होणार आहे.
हो, आता हे आधी उपटून आता पेटून दिलं का मग पाहू काय नाही यायचं.
हा, कारण तारीपासून लांबच टाका बरं का, हे करा डिगल.
नाही नाही, तारी पाहिली इकडे आता.
पण आळ जाईन ना मोठा जाळ झाले.
नाही नाही, हाळ काय जाय तिथं अर्धी कुठं राहिले हे
शेतकरी राजा यालाच म्हणतात, शेतकरी राजा. लोक शेतकऱ्याला राजा म्हणतात आणि राजा नोकरापेक्षा जास्त राजाला काम करावं लागतं. पण एवढंच आहे का लोकांच्या हाताखाली नाही करावं लागत, स्वतःच्या वावरात करावं लागतं. त्याच्यामुळं कष्टाचं इथं काही वाटत नाही, कारण स्वतः मालक बनून करावं लागतं. आणि मालक म्हणून करण्यात एकच हे असतं की कोणी उठ म्हणा कोणी बस म्हणा, काम तर आपण रोजाने गेल्यापेक्षा जास्त करीत असतो घरच्या वावरात. पण एवढंच असतं का कोणी आवर म्हणत नाही, कोणी चल म्हणत नाही, एवढंच फरक असतो. आले आले. तर दाजी भोकायला गाडी उभा करून मला हाका मारू राहिले का तैन दाजी राहिले होते उभं शेळ्यापाशी, पण आता यांनी हाका मारल्यामुळं आले फटकन. काय हो पेढे कशाचे? कुणी असं आहे व्हय, जावायचे पेढे आहेत व्हय. ओ तुम्हाला तुरी कधी काढायच्यात?
तुरीचं अजून ते गोटे भाऊचं ऊस लावायचं आहे.
असं आहे. जावायनी गाडी घेतली आमच्या, जावायनी गाडी घेतलेली, पेढे आलेत आपल्या पोत, तर खाऊ पेढे मग जावायच्या गाडीचे. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आता अंधार पडला जाते घरी, तो बाय.